उदाहरण क्रमांक 1, जर 2a/3 बरोबर बी अधिक 2 तर 2a वजा 3b बरोबर किती? येथे आपल्याला 2a वजा 3b हे काढायचे आहे. इथं आपल्याला दिलेलं काय आहे? 2a छेद 3 बरोबर बी अधिक 2 हे आपल्याला इथे दिलेलं आहे. आता हे 3 इथं काय आहेत? भागाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर गुणाकारामध्ये येतील. 2a बरोबर 3 बी अधिक 2. हे 3 इथं भागाकारामध्ये होते, बरोबरच्या या साईडनं आले तर गुणाकारामध्ये आले. 2a जसेच्या तसे बरोबर 3 अंदर काय करायचं आता? गुणायचं. 3 गुणेला बी 3b अधिक 3 गुणेला 2 3 दुने 6. 2a. आता 3b इथं काय आहेत? अधिक आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर काय होणार? वजा होणार. वजा 3b बरोबर 6. हेच आपल्याला येथे काढायचे होते. 2a वजा 3b बरोबर किती? 2a वजा 3b बरोबर 6. आपलं उत्तर आलं 6.